या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. होटगी मठाचे तपोरत्न योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामी यांच्या सातव्या पुण्याराधना कार्यक्रम श्रीमद काशी ज्ञान सिंहासनाधीश्वर श्री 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 1008 जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामी यांच्या दिव्य सानिध्यात आणि मठाधीश चन्नवीर योगी राजेंद्र शिवाचार्य यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवारी सकाळी बाळीवेस येथील मल्लिकार्जुन मंदिरापासून अक्कलकोट रोड येथील होटगी ब्रह्ममठाच्या मंदिरापर्यंत भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत श्री षटब्रह्म डॉक्टर श्रीकंठ शिवाचार्य, श्री ष ब्र नीलकंठ शिवाचार्य, श्री षटब्रह्म अमृतेश्वर शिवाचार्य, श्री षटब्रह्म अभिनव रुद्रमणी शिवाचार्य महास्वामींच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी होटगी संस्थांमधील विविध संस्थांचे पदाधिकारी, भक्तगण उपस्थित होते.
ओम ओम नम पंचजगद्गुरु पंचाशवदनोद्भूत पंचतत्वादिनायक पंचब्रह्ममया नौमि पंचाचार्य. आज श्री गुरु तपोरत्न योगिराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या जे शिलामूर्ती आज बृहन्मठ वटगी शाखा मठ बाळवेस मठातून या मल्लिकार्जुन मंदिरापासून इथून वटगीपर्यंत आपला यात्रा निघणार आहे. म्हणजे आता पंच जे काय एक बुनादी टाकलं होतं, पाया टाकलं होतं, त्याच्याप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनानुसार जे आपलं इथून म्हणजे बृहन्मठ वटगी शाखा मठातून, बाळवेस मठातून वीरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजींच्या जे यात्रा दरवर्षी निघत आत्मज्योती यात्रा, पण त्यांनी स्वतः म्हणलं होतं, माझ्या यात्रा माझ्या गुरुला अडचण होऊ नये म्हणून आपण योगीराजेंद्र शिवाचार्यांच्या यात्रा इथून आपण काढत नाही. पण आता मूर्ती बसवल्यानंतर कुठं मग आता शाश्वत तिथं बसवणार मूर्ती. त्यानिमित्ताने भक्त लोकांची एक इच्छा होतं की इथून आपण मूर्ती मिरवणुका काढावा. म्हणजे तेव्हा जेव्हा त्यांच्या अंतिम यात्रा झालं होतं, नंतर त्यांच्या इथून यात्रा कुठेही आपण केली नाही 7 वर्षात. म्हणजे आपण जे आता मूर्तींना घेऊन जातं इथून यात्रा वैभवाने आपण घेऊन जावं म्हणून भक्त लोकांच्या अपेक्षेप्रमाणे आज इथून यात्रा निघत आहे. भक्तलोक सहा वेगळं वेगळं आपल्या पंचकोशातील भक्तलोक आलेलं आहे आणि कर्नाटक पण आलेलं आहे. आणि सर्व भक्तलोक आपल्या महास्वामीजींच्या जयघोष करत करत आणि पंचाचार्य जगद्गुरूंच्या जयकार करत करत इथून आपल्या वटगीपर्यंत यात्रा निघणार आहे. या यात्रामध्ये सर्व म्हणजे भक्तलोक आपोआप सहभागी होत आहे. सर्व भक्तलोकांना, आणखीन काही भक्तलोकांना आव्हानसुद्धा आता करत आहे आपण. आपण या उत्सवामध्ये येऊन आपण सहभागी व्हावं आणि योगराजन महास्वामींच्या कृपा आशीर्वादाला पात्रत्व व्हावं एवढं.
चित्तवृत्ती निरोधः या उक्तीप्रमाणे बृहन्मठ मठाचे मठाध्यक्ष लिंगैक्य तपोरत्नम योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांनी 1956 रोजी मठाच्या गादीवरती आरूढ झाले. त्यावेळची परिस्थिती फारच नाजूक होती. मठाला कुठल्याही प्रकारचं आर्थिक साधन नव्हतं, परंतु समाजामध्ये फारच अंधश्रद्धा होती. ती अंधश्रद्धा दूर व्हावी यासाठी गावोगावी त्यांनी वीरशैव धर्माचा पताका घेऊन घरोघरी जाऊन धर्मजागृती करण्याचं महत्त्वाचं काम केलं. धर्म म्हणजे काय या संदर्भामध्ये त्यांनी अनेक विचार मांडले, परंतु खरा मानव धर्म कळण्यासाठी शिक्षणाची नितांत आवश्यकता आहे. धर्मामध्ये कर्मकांडाचे जो माजलेलं होतं ते दूर व्हावं. खरा धर्म माणुसकीचा धर्म आहे आणि त्या धर्मानुसार आपल्याला वागायचं आहे. आणि म्हणून ठिकठिकाणी शाळा सुरू केल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी अक्षरचा गंध नाही अशा त्या बंजारा वस्तीमध्ये फताटीमध्ये पहिल्यांदी शाळा काढली 1959ला. आणि आज घडीला म्हणजे मला अतिशय आनंदानं सांगावं लागतं, जवळजवळ 1,501 मुलं त्या ठिकाणी कामाला आहेत. DSP आहेत, इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, हे सगळे किमया महास्वामीजींनी केले. केवळ ह्या लोकांना समजलं पाहिजे धर्माबरोबर आपलं कर्म देखील कशा पद्धतीने केलं पाहिजे. आपण त्यापासून त्यागापासून आपल्याला खरं जीवन करतं आणि म्हणून त्यांनी त्यागमय जीवन जगलं. या ठिकाणी मन, बुद्धी आणि अहमभाव एकत्रित करून, चित्त एका ठिकाणी करून, त्यावरती लक्ष केंद्रित करून कुठलंही काम जर आपण केलो तर निश्चितच ते फलदायी ठरते असा विचार त्यांनी मांडला. आणि ज्या वेळेला त्यांनी लिंगपूजा करायचे 6-6 तास ठिकाणी एका ठिकाणी बसून 6-6 तास, आणि त्यावेळेला ती ती पूजा होती. सर्व सर्व सुखाचा जो आनंद सोहळा आहे तो आपल्याला प्रत्यक्षात साक्षात भगवंताचं दर्शन त्या पूजेमध्ये आपल्या सर्वांना भक्तांना पाहायला मिळाला. आणि जवळजवळ 61 ते 62 वर्षे त्यांनी मठाची सेवा हे करत असताना समाजामध्ये जागृती झाली पाहिजे, धर्माबरोबर अध्यात्माबरोबर आपल्या देशाचा विकास झाला पाहिजे. आणि म्हणून देशाचा विकास कुठं होत असेल तर ग्रामीण भागातली मुलं शिकली आणि ते जर एकसंघ झाले तर आपला विकास निश्चितच होणार हा विचार करून त्या ठिकाणी अनेक कामं केली. आज त्यांच्या कृपाशीर्वादानं 53 शाखा या ठिकाणी कार्यरत. आणि त्यानंतर योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजींनी 1920 नोव्हेंबर 20 डिसेंबर 17ला ते लिंगैक्य झाले. आज तुम्हा आम्हा सर्वांना आघात झाला. त्यावेळेला 2009ला योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजींनी पट्टाभिषेक करून फार मोठंसं काम त्या ठिकाणी केलेलं होतं. महाद्वार आहे, गुरूंच्या नावानं तिथं मंदिर उभं केलं आणि मठाच्या गादीवरती धर्मरत्न डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामींची निवड करून उत्तराधिकारी म्हणून निवड केली आणि हा चांगला कार्यक्रम झाला. आणि त्यांच्यानंतर धर्मरत्न डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी या ठिकाणी गुरूंच्या पावलावरती पाऊल ठेवून म्हणजे शिक्षण झालं पाहिजे आणि जे गरीब वंचित मुलं आहेत त्या मुलांना शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून शिक्षणाचं गंगा घरोघरी पोहोचवण्याचं काम करत असताना विशेष करून ही मुलं पुढे इंजिनियर व्हावं, डॉक्टर व्हावं, गरीब मुलं आहेत त्यांना शिष्यवृत्ती द्यावी आणि म्हणून शिष्यवृत्तीची योजना देखील तपोरत्नांच्या बरोबर डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वनाथ यांनी केले. आणि विशेष करून यामध्ये कुठल्याही जाती धर्मातल्या मुलांना त्यांनी डावललं नाही. आणि विशेष आत्ताच्या घडीला मागच्या वर्षी एक मुस्लिम मुलगा मठाकडे आला, त्याने सांगितलं की मला शिष्यवृत्ती द्या कारण मला शिक्षण घ्यायचं आहे, विद्यापीठामध्ये PhD करायचं आहे. आणि तात्काळ कोणत्याही प्रकारचा विचार न करता धर्मरत्न म्हणजे आता ते जगद्गुरू झाले, जगद्गुरू झाल्यानंतर सुद्धा अजून ते आपल्या बृहन्मठ होटगी मठाचे काम पाहत आहेत आणि त्यांनी तात्काळ कोणत्याही प्रकारचा विचार न करता एक अर्ज दे, तुझा फोटो दे आणि कुठं शिकतो त्याची सगळी माहिती दे. आणि त्यावेळेला त्या मुलाला शिष्यवृत्ती दिली आणि तो मुलगा सद्गदित झाला की महाराज मला माझ्या शिक्षणासाठी एवढे तुम्ही योग्य अशा प्रकारचं मदत केलात त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो. आणि हे जे आम्ही शिष्यवृत्ती घेतली ती शिष्यवृत्ती निश्चितच माझी PhD झाल्यानंतर आपल्या मठाला दुपटीनं करून देणार आहे. महास्वामीजी म्हणाले की बेटा तू जे काय करणार असेल तू तुझं स्वतःचं कल्याण कर, पण हे घेत असताना केवळ धर्म असा विचार करायचा नाही, तर मानव धर्म आहे. मानव म्हणजे सगळी जे माणसं आहेत त्या माणसाचा विचार कर, त्यांचं कल्याण करण्यासाठी तुझ्या शिक्षणाचा उपयोग निश्चित कर. अशा पद्धतीनं धार्मिक, आध्यात्मिक, शैक्षिक आणि सामाजिक काय उपक्रम राबवत असताना सामाजिक विशेष करून तपोरत्नम योगिराज शिवाचार्य महास्वामींच्या पूर्वी चन्नवीर शिवाचार्य पुण्यतिथी व्हायची त्यावेळेला रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर आणि जिथं जिथं ग्रामीण भागात पाण्याची सोय नाही त्या ठिकाणी पाण्याची सोय देखील या जगद्गुरूंनी केलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं तपोरत्नम योगिराज शिवाचार्य केवळ धर्मावरती सीमित न राहता अखिल मानवजातीच्या कल्याणासाठी त्यांनी काम केलं आणि त्यांनी जे विचार मांडले ते हृदयस्पर्शी होते. सगळे लोक हृदयस्पर्शामुळं अंतरात्म्याला ओढून घेण्याचं काम केलं असल्यामुळं आज या घडीला तपोरत्नम योगीराजन शिवाचार्य महास्वामीजीकडे लोक आकर्षित होतात. त्यांचं काम म्हटल्यानंतर ते माझं काम आहे अशा पद्धतीने ते कार्यरत राहिले. आणि आज डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वनाथ शिवाचार्य महास्वामीजी अनेक धर्म गावातील भक्तगणांनी तपोरत्नम योगीराज महास्वामीजींची शिलामूर्ती तयार केली आणि होटीगावमध्ये भव्य असं शिला मंदिर झालेलं आहे. आणि त्या शिला मंदिरामध्ये उद्या सकाळी या ठिकाणी उज्जैन जगद्गुरू, श्रीशैल जगद्गुरू, काशीपीठाचे उभय जगद्गुरू आणि शिवाचार्य अनेक भक्तगणांच्या समेत उद्या सकाळी ठीक 8 वाजता घोटी मठामध्ये त्या ठिकाणी मूर्तीची प्रतिष्ठापना यथासांगपणे होणार आहे आणि त्या ठिकाणी येणाऱ्या सर्व भक्तांचं बृहन्मठ होटीच्या वतीनं प्रसादाची सोय केलेली आहे. अशा प्रकारचं अद्भुत आणि मानव कल्याणासाठी काम करणाऱ्या अशा सद्गुरूंना कोटी कोटी.